रोज काहीतरी एक वेगळा कार्यक्रम, ज्याला आपण शो म्हणतो. आज हॉरर शो झाला. आज पाहिलं तर एकदम हॉरर शो, थरारक सिनेमा. कोणीतरी एक मंत्री एका अघोरी बाबासह बसलेला आहे, उघडा बंब, टॉवेलवर. त्या अघोरी बाबाच्या हातात कवटी आहे आणि बहुतेक त्याच्या खुर्चीखाली रेड्याचं शिंग असावं असं मला वाटलं. आणि बराच वेळ ती अघोरी विद्येचा कार्यक्रम सुरू होता. मला वाटलं एकेकाळी आमच्या कॉलेज जीवनामध्ये एक रामसे ब्रदर्स होते, रामसे ब्रदर्स, ते असे हॉरर सिनेमे काढायचे आणि आम्हाला भीतीच वाटत नव्हती. तर सकाळी हॉरर सिनेमा पाहिला. या हॉरर सिनेमाचे कलाकार, निर्माते, दिग्दर्शक त्यांचा सुद्धा आज एक कार्यक्रम कुठेतरी सुरू आहे, हॉरर कार्यक्रम डोममध्ये.